मला काय त्रास होत होता?
तर असे शिरा बिरा समजा हे दुखत होत्या, मणक्याचं हे होत होतं. ते आता फरक आहे.
म्हणजे कधीपासून त्रास होत होता?
त्याला जवळजवळ वर्ष झालं.
मी काय त्रास व्हायचा चालताना वगैरे?
चालताना चाला येत नव्हतं, हे दुखायचं. पुन्हा हिथनं तिथपर्यंत गेलं की बसायचं दोन तीन जागेवर. आता बसत नाही, काय नाही. आता थोडा साहेब एवढा नाही आता.
हां, उठायला वगैरे, बसायला?
हा, सगळं सगळं चांगलं.
आणि काय व्हायचं त्रास, मुंग्या वगैरे काय म्हणलं?
मुंग्या येत होत्या. इकडून संपूर्ण मुंग्या यायच्या, इकडून यायच्या मुंग्या. ते आता फरक आहे.
मग किती वर्षापासून त्रास होतो तुम्हाला?
ते आता वर्ष दीड वर्ष झालं.
बरं, मग डॉक्टर वगैरे दुसरे कुठे केलं का?
तर लय केले होतं पुण्याला, ह्याला जवळजवळ बरेच पैसे घालवले, पण काय फरक पडला नाही.
मग तुम्ही कामाला कुठं होता?
मी ते ह्याला होतो, मिलिटरीत होतो पहिले.
मग तिथं सगळं तुम्हाला फ्रीमध्येच असेल?
आहे, तरी पण इकडे हे झालं.
हां, मग आता आपली किती बार आहे?
आता हे माझी पाचवी बार आहे.
पाचवी बार आहे. तुम्ही आला कुठून?
वर्धनगड.
बाकी
पाचारणीच्या पाचारणेवाडी.
हां, बाकी आता तुम्हाला त्रास तुमचा?
हा, कमी झाला आहे.
चालताना वगैरे येते?
चालतं, समजा येते आता. औषधी मारतोय.
म्हणजे आता शेतातली बी कामं करायला अगोदर येत नव्हतं एवढं काय?
हो, समजा करतोय. आता हो, आता सगळं येते.
बरं वाटतंय तुम्हाला?
हा, बरं वाटतंय.